गुरुचरित्र अध्याय 6 सारांश. गुरुचरित्राच्या सहाव्या अध्यायात श्रीगुरु दत्तात्रेय यांचे महात्म्य आणि त्यांची कृपा याचे वर्णन आले आहे. या अध्यायात मुख्यतः शिष्य व भक्तांची परीक्षा. श्रीगुरु आपल्या भक्तांची श्रद्धा व विश्वास तपासतात. भक्ताने केवळ बाह्य पूजा न करता अंतःकरणातून गुरुला शरण जाणे आवश्यक आहे, हे दाखवले आहे. गुरुकृपेचे सामर्थ्य. ज्याला गुरुकृपा लाभते त्याचे सर्व दुःख, पाप व संकटे नाहीशी होतात. केवळ गुरुचे नामस्मरण जरी केले तरी जीवन मंगलमय होते, असे सांगितले आहे. गुरुसेवेचे महत्त्व. गुरूची सेवा, नम्रता आणि विश्वास यातूनच ज्ञान व मोक्ष प्राप्त होतो. गुरुला प्रसन्न करण्यासाठी अहंकार सोडून शरणागती आवश्यक आहे. श्रीगुरूंच्या दर्शनाचे फल. श्रीगुरूंच्या दर्शनाने मन शुद्ध होते, पाप क्षय होते आणि भक्ताला जीवनात सुखसमाधान प्राप्त होते.